नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 19 Mayl 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. क्रोधीनामा संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाची एकादशी आहे, नक्षत्र हस्त आहे, योग वज्र आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बवा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:43 ते 5:23 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 11:59 ते 12:47 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी 5:23 ते 7:03 आणि यमगंडकाळ दुपारी 12:23 ते 2:03 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंडकाळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र केतूबरोबर युतियोग करणार आहे, मंगळाबरोबर प्रतियोग करणार आहे. आजच्या दिवशी मंगळ आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. त्याचप्रमाणे रवी आणि नेपच्यूनचा लाभ योगसुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा केतूबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. व्ययातला मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. व्ययस्थानात मंगळ आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. व्ययातला नेपच्यून आणि द्वितीयातला रवी हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता त्या ठिकाणचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्यापासून थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील. येणारे 2 ते 3 दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहतील. कुठल्याही प्रकारचे निर्णय छोटे असेल किंवा मोठे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात घेऊ नका. तुम्ही फसले जाणं किंवा फसवलं जाणं अशा प्रकारचे काही अनुभवातून जाऊ शकाल, तर अलर्ट राहणं, काळजी घेणं अत्यंत आवश्यक राहील. आजचा दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. लाभस्थानात मंगळ आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. याचप्रमाणे लाभातला नेपच्यून आणि तुमच्याच राशीतला रवी हे परस्पर लाभयोग सुद्धा करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर का तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे गैरसमजामुळे वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील आणि त्याचा सरळ सरळ परिणाम तुमच्या नातेसंबंधावरती होईल. काळजी घ्या. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण आर्थिक देवघेवीचे व्यवहार अजिबात करू नका.
खर्च किंवा गुंतवणूक या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. मित्रपरिवारावर सुद्धा गैरसमजामुळे वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. या ठिकाणी थोडंसं लक्ष देणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. दशमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दशम स्थानात मंगळ आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. दशमातला नेपच्यून आणि व्ययातला रवी हे परस्पर लाभयोग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे, घरातले जो स्त्री वर्ग आहे त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. त्याच्याबरोबर वादविवादाची ठिणगी उडू शकेल, काळजी घ्या. याचबरोबर जे तुमचं कार्यक्षेत्र असेल येणाऱ्या 2 ते 3 दिवसात खास करून जे तुमचं कार्यक्षेत्र असेल तेथील सहकर्मी आणि वरिष्ठ यांच्यापासून थोडंसं सावध राहा. गैरसमजामुळे गोष्टी टोकाच्या होऊ शकतील, त्याचा परिणाम तुमच्या एकंदरीत करिअरवरती होऊ शकेल. थोडंसं काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. अलर्ट राहणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. भाग्यातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. भाग्यस्थानात मंगळ आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. भाग्यातला नेपच्यून आणि लाभातला रवी हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, दगदग जास्त होईल, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. मात्र अत्यंत अलर्ट राहणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे कमिटमेंट, प्रॉमिसेस, कागदोपत्री व्यवहार यापासून थोडं लांब राहणं गरजेचं राहील. आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात भविष्यकालीन योजनांपासून लांब राहणं गरजेचं राहील. प्रलोभनापासून लांब राहणं अतिशय आवश्यक राहील. अशा कुठल्याही प्रलोभनाला तुम्ही बळी पडला तर त्याचा जो परिणाम आहे तुमच्या भविष्यकालीन जीवनावरती अगदी जोरदारपणे होऊ शकेल. या संदर्भात अलर्ट राहणं, काळजी घेणं अतिशय आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. द्वितीयातल्या केतूबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. याचप्रमाणे अष्टमातला नेपच्यून आणि दशमातला रवी हे परस्पर लाभयोग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे अतिशय महत्त्वपूर्ण राहील. कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण गुंतवणूक किंवा खर्च आजच्या दिवशी अजिबात करू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात आरोग्याच्या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. लागणं, कापणं, खरचटणं, फ्रॅक्चर होणं अशा प्रकारच्या काही गोष्टी तुम्हाला अनुभवाला येऊ शकतील. त्यामुळे थोडंसं या संदर्भात काळजी घ्या. इझी मनीच्या मागे अजिबात धावू नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तम स्थानात मंगळ आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. सप्तमातला नेपच्यून आणि भाग्यातला रवी हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल, परंतु स्वतःच्या भावभावनातून नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. छोट्या मोठ्या कारणामुळे तुमचा स्वतःचा तोल जाईल आणि त्याचा परिणाम इतर आजूबाजूच्या व्यक्तींवर होऊ शकेल, तुमच्या नातेसंबंधावरती खास करून होऊ शकेल. याचप्रमाणे तुमचे जे वैवाहिक जोडीदार आहेत ते येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुमच्यावर थोडे हावी होऊ शकतील, तर थोडंसं संयमाने काम करणं गरजेचं राहील. वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सांभाळणं गरजेचं राहील, नाहीतर वादविवादामध्ये हे जे नातेसंबंध हे टोक गाठू शकतील. या संदर्भात काळजी घ्या. याचप्रमाणे वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं येणाऱ्या 2 ते 3 दिवसात आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. षष्ठातला मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. षष्ठामध्ये मंगळ आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. षष्ठातला नेपच्यून आणि अष्टमातला रवी हे परस्पर लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील आणि बऱ्याच प्रमाणात अशुभ फलदायी राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय कुठल्याही क्षेत्राशी संबंधित अजिबात घेऊ नका. फसलं जाणं, फसवलं जाणं अशा प्रकारचे काही अनुभव तुम्हाला आजच्या दिवशी येऊ शकतील. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले असे काही त्रास होतील की त्याचं निदान होणार नाही. काळजी घ्या. जे तुमचं कार्यक्षेत्र आहे त्या ठिकाणचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्याबरोबर सुद्धा नातेसंबंधामध्ये थोडेसे त्रासदायक गोष्टींना सामोरं तुम्ही जाऊ शकाल. काळजी घ्या. अलर्ट राहणं अतिशय आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. पंचमातला मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. पंचम स्थानामध्ये मंगळ आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. पंचमातला नेपच्यून आणि सप्तमातला रवी हे परस्पर लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आर्थिक व्यवहार करू नका. तुमचे जे मित्र परिवार असेल त्यांच्यामध्ये ज्या महिला असेल त्यांच्याबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. थोडंसं या संदर्भात अलर्ट राहा. याचप्रमाणे येणारे 2 ते 3 दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर गैरसमजामुळे जे गोष्टी आहेत किंवा त्याचे जे परिणाम आहेत तुमच्या रिलेशनशिपवरती अगदी टोकाचे होऊ शकतील. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मौनम सर्वार्थ साधनम या उक्तीप्रमाणे कुठल्याही प्रकारचे मोठे ट्रेड किंवा छोटे ट्रेड करू नका. थोडीशी काळजी घेणं, अलर्ट राहणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे.
चतुर्थातला मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. चतुर्था मंगळ आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. याचप्रमाणे षष्ठातला रवी आणि चतुर्थातला मंगळ, चतुर्थातला नेपच्यून हे परस्पर लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. थोडंसं त्या संदर्भात तुमचे अंदाज चुकू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध येणाऱ्या 2 ते 3 दिवसात कलुषित होण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. घरातले जे पुरुष वर्ग असेल त्यांच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तृतीयातला मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयामध्ये मंगळ आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. याचप्रमाणे तृतीयातला नेपच्यून आणि पंचमातला रवी हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी तुम्हाला काय चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील, मात्र स्वतःच्या भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. भावनेच्या आहारी जाऊन कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय भविष्यकालीन योजनांशी संबंधित आजच्या दिवशी घेऊ नका. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला कुठल्याही प्रकारचे कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस किंवा कागदोपत्री व्यवहार यापासून लांब राहणं गरजेचं राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारचे काय अनुभव शारीरिक दुखापतीशी संबंधित येऊ शकतील. थोडंसं अलर्ट राहणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती करणार आहे. द्वितीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. द्वितीय स्थानामध्ये मंगळ आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. याचप्रमाणे द्वितीयातला नेपच्यून आणि चतुर्थातला रवी हे परस्पर लाभयोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास, दुखापत, लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारचे काय अनुभव आजच्या दिवशी येऊ शकतील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात आर्थिक व्यवहारासंदर्भात काळजी घेणं, अलर्ट राहणं गरजेचं राहील. गुंतवणूक किंवा तुमचं इन्कम किंवा खर्च या संदर्भात काळजी घ्या. कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण गुंतवणूक किंवा खर्च करण्यापूर्वी थोडासा विचार करा. तुमचे अंदाज साफ चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घ्या. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. तुमच्याच राशीत मंगळ आणि राहूची युती सुद्धा होणार आहे. तृतीयातला रवी आणि तुमच्या राशीतला नेपच्यून हे परस्पर लाभयोग करणार. दिवस फारच महत्त्वपूर्ण आहे. खास करून जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या कारणामुळे गैरसमजाचे प्रसंग निर्माण होतील आणि त्याचा सरळ सरळ परिणाम तुमच्या वैवाहिक जीवनावरती होईल आणि वैवाहिक जोडीदारावर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवाद टाळणं फार गरजेचं राहील. काळजी घ्या. येणारे 2 ते 3 दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहतील. भावनेच्या आहारी जाऊन चुकीचे निर्णय घेऊ नका. त्याचा परिणाम उर्वरित आयुष्यावरती अगदी सखोलपणे होऊ शकेल. या संदर्भात अलर्ट राहणं, काळजी घेणं अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक 19 मे 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.